नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला अशा एका विषयावरती माहिती सांगणार आहे. ती माहिती खूप महत्त्वाची आहे आणि ती तुमच्यासोबत घडतं का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही रात्रीच्या वेळेस झोपता त्यावेळेस ब्रह्ममुहूर्त म्हणजे तीन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत हा ब्रह्ममुहूर्त असतो. या ब्रह्ममुहूर्तावर देव उठतात. तर ह्यावेळेस तुम्हाला ही जाग येत असेल तर त्याचा काय अर्थ आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपल्या कोणत्या इच्छा पूर्ण होतात, तर या संपूर्ण माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. सकाळी तुम्हाला जर तीन ते पाच या वेळेस तुम्ही उठत असाल तर फक्त हे एक काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. मनात इच्छा पूर्ण होईल, तसेच तुमच्या घरातील आणि स्वतःची प्रगती देखील होईल. सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमच्या इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोलून दाखवा आणि असं तुम्ही केलं तर त्यावेळेस ती इच्छा पूर्ण होते. तुमची जी इच्छा असेल ती मग अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यासाठी असो, नोकरीसाठी असो किंवा आर्थिक प्राप्तीसाठी असो की मग ती तुमच्या आध्यात्मिक इच्छा देखील असू शकते. तर तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठून ही आपली जी इच्छा आहे किंवा आपली जी कामे अड कामे अडली असतील ती तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर तीन वेळा बोलून आपली इच्छा पूर्ण होते. तर मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुखसुविधा मिळू शकतील. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे तीन ते पाच वेळेत असते असे सांगितले आहे, परंतु तरीही ही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल, त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या सूर्य किती वाजता उठतो, किती वाजता इथे उगवतो ते पहा आणि त्याच्या दीड ते दोन तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो तो तुम्ही धरून चाला. आता मी तुम्हाला जे माहिती जे माहिती सांगणार आहे ती स्वतः ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर केलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं असतं, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, तर कोणाला स्वतःचाच व्यवसाय सुरू करायचा असतो.
तर कित्येक जणांची लग्न जमत नाही, काहींवर तर खूप कर्ज असतं ते फिटत नाही, अशा अनेक समस्या असतात. का काहींना आध्यात्मिक मार्गात पुढे जायचं असतं, तर परमात्म्याची एकरूप व्हायचं असतं. अशा कित्येक काही ना काही इच्छा असतात आणि यासाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे, त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. अशावेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषीसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असतात. त्यांना माहीत होतं की ही प्रस प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम असते. म्हणून हे ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे, म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. सकाळी उठल्यावर वातावरण सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचं अनेक रोग दूर होतात, तुमचं शरीर तंदुरुस्त राहते, तुमचे शरीर ऊर्जावान बनू शकते आणि ज्यामुळे तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायची असतील तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागणार आहे. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणावर उठल्यानंतर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसला तरीही चालेल. मग पूजेच्या घरात, देवघरासमोर जिथं तुमची इच्छा आहे तिथं तुम्ही स्वतःच एक स्थान निर्माण करून तुम्हाला करायचं आहे. मग हे ध्यान कसं करायचं? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यायचा आहे, अजिबात वेगाने श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला तुमचा श्वासावर नियंत्रण करायचं आहे आणि या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि आपला श्वास नैसर्गिक असला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नामजप करायचं आहे आणि ते तुम्ही शांत चित्तेने करायचं आहे. श्वासावर लक्ष के ठेवता ठेवता आपल्या आपल्याला नामजप करायचं आहे. याची विधी मी तुम्हाला शेवटी सांगेन. ज्यावेळी तुम्ही जागे होता शारीरिकदृष्ट्या शरीर केवळ चांगलं होत नाही तर उत्साह देखील होतं. तसेच यावेळी नामाचा जप केल्याने त्याचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येतं आणि त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशाच्या संबंधित अडचणी देखील आपोआप संपतात.
तुमच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करा करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जामान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा होईल. यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि ती पूर्णपणे बरा होईल. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्धी करायची असेल तर त्यासाठी काही नियम असतात. तुम्हाला योग्य पूजेला बसावं लागेल, त्यासाठी जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मग तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. नामजप करतानाही तुम्हाला असे काही करायची गरज नाही. नामजप तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचं नाव निवडता, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप करायचं तुम्हाला करायचं आहे. ते श्रीराम असू शकतं, श्री स्वामी समर्थ असू शकतं, दत्तगुरू असू शकतं. तुमच्या मनातील परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे त्या परमेश्वराचं नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसला असाल तिथे पंधरा मिनटं तुमचे जे कोणी परमेश्वर आहे त्यांचे नाव घेत राहायचं आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे आणि ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यातील तीनदा त्याच वेळी बोलायचे आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करायचं आहे तर हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखायचे आहेत. तर ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटांपेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेला एकरूप व्हाल तेव्हा तुम्ही तुमच्या मनातील इच्छा तीन वेळा बोलून दाखवायची आहे आणि ही इच्छा पूर्ण होणार म्हणजे नक्की होणार. तर असे हे ब्रह्ममुहूर्तावर आपण देवाला शांतपणे तुमची इच्छा तीन वेळा बोलून दाखवायची आहे आणि ती तुमची जी इच्छा असेल किंवा आयुष्यात तुमच्या जी हवं आहे ते तुम्हाला नक्की मिळणार. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही ती देवाकडे नक्की मागा, तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.